रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका देखील बाबासाहेब भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं दरवर्षी इथून आम्ही अकोल्याला जातोय भारतरत्नांच्या तिथे अस्थि आहेत आणि त्या अस्थि आम्हाला प्रेरणा देत आहेत की हे संविधान बळकट राहिलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जातीवाद केला जातोय आणि कशा प्रकारे समाजामध्ये विभाजन केलं जातोय आणि कशा प्रकारे दादागिरी करून इलेक्शन जिंकले जात आहे आम्ही त्याच्या पलीकडे आहोत आमच्यासाठी आमचा देश आमचं संविधान हे महत्त्वाचं आहे आणि या संविधानाच्या सुरक्षतेसाठी हे संविधान एकत्र राहिलं पाहिजे हा समाज बळकट राहिला पाहिजे म्हणून आपण कठीबद्ध झाला शिव नाही मी त्याच्याकडे कळजी बघत नाही हे लोक एक मॅल प्रॅक्टिस करून सत्तेमध्ये आलेले आहेत ठीक आहे त्यांचं अभिनंदन त्यांनी महाराष्ट्र जपावा महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी सांभाळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्र धर्माला जर तड़ा गेला तर आम्ही पण आहोत आम्ही जिवंत आहोत आम्ही मेलेले नाही आहोत आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आला वाड़ आहे ना? हो आहे थ, जे ते राहुल गांधी मार्च बिलकुल ना त्यांनी मार्कटवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत आपल्या मतदारसंघातले आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मार्केटवाडी आपण घेऊया ना मग नेमकं काय झालं ते कळेल तर यांना भीती नव्हती यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मार्कटवाडीमध्ये मा त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं का नाही होऊ दिलं आणि राहुलजी या केसांच्या सुरक्षित सुरक्षिततेसाठी या लॉर्ड शाईच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळे जण त्यांच्यासोबत आहोत अर्ध्या बहिणीवरनं समोरनं निवडणुकीत प्रचार महाटी समोर येतो आहे स्थापन झालेलं नाही आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल आणि किती जुमलेबाजी करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत हेही लोकांना कळेल खरं लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे एकवीस दोन हजार शंभर रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे पण आता ते म्हणत आहेत की आम्ही डिसेंबरमध्ये सुरू आता ते कट लावणार आहेत आता या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर जनता त्यांना उत्तर देईल